नमस्कार मित्रांनो, तर बघा आज मी खूप टेन्शनमध्ये आहे. संभवचे पप्पा आहेत पुण्याला आणि त्यांना झाले नागिन झाली आहे बरं का. पूर्ण इकडं असे मानेवरून इकडं असे उठले नागिन, माने उठले नागिन आणि अशी ती चाल धरत चालली आहे, डोक्यात पण आली आहे. आणि मी चालले बघा आईकडं चालले. हे बघा इकडं बॅगा भरल्या आहेत, मुलांचे कपडे आहेत, हे बघा बॅगा भरलेल्या आहेत. आणि तिकडं बघा तिथं पण सामान भरून ठेवलं आहे. पहिला जो माझा जुना कूलर आहे तो आईला देते आणि त्याचा कोबा केला आहे म्हणून नाही का ती चटई पाहिजे होती म्हणून चटई आणि एक ब्लँकेट घेतला आईला. आणि ती शेगडी, तिची शेगडी मी माझ्याकडं होती म्हणून मी तिला दुसरी शेगडी दिली आहे. आणि खूप टेन्शनमध्ये आहे मी आज, कारण की आज उद्या 3 दिवस होतील संभवच्या पप्पांना नागिन झाली आहे. ते मला म्हणले होते मी पैसे पाठवून देतो म्हणून, संभवला म्हणले मी पैसे पाठवून देतो गणपतीसाठी, आणि ते येणार होते उशिरा, म्हणजे शेवट शेवटला गणपतीला 2-3 दिवस विसर्जनला असेल तेव्हा येणार होते. तर आता किती दिवस झाले, बरेच दिवस झाले घरी बसले, कामावरती पण नाही. आणि एवढी ती नागिन झाल्यानंतर तुम्हाला कोणाला झाली असेल तर तुम्हाला अनुभव असेल की किती डेंजर असते नागिन. काय नागिनचं लय अवघड असतं बघा, सोपं नसतं बरं का तो आजार. पूर्ण असं अंगाच्या आग बीग होते आणि चांगला नाही आजार बरं का. देवकरो असं कोणालाही आजार होऊ नये. तर बघा माझा अवतार पण कसं आहे, सगळं आवारावर बसले. आता <clears throat> गणपतीला जाण्यासाठी पैसे पाहिजे होते, पण ते म्हणले होते पाठवतो म्हणून मी गणपतीसाठी. आजारी आहेत आणि आपण कसे त्यांच्याकडे पैसे मागावे बरं वाटत नाही ना, कारण की आता गणपतीला चालले आईकडे म्हटल्यावरती खर्च असतोच थोडाफार. देव आहे, गणपती येणार, गणपतीसाठी अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर हे ते देवाला फळं काय बरंच काय असते देवाचं, बारीक सुरीक वस्तू. म्हटलं देवाला एक तेल पिशवी, नारळ बिरळ सगळं घेऊन जाईन, मोदक बिदक. तर म्हणले होते पाठवणार होते पैसे, पण हे असं झालं आहे तब्येतीचं. म्हणजे आत्ता मी फोन केला होता जस्ट आत्ताच 2 मिनटापूर्वी, व्हिडिओ करायच्या अगोदर 2 मिनटापूर्वी फोन केला, तर एकदम नाही का आवाज बिवाज एकदम असं एकदम खोलवर गेला आहे. तब्येत अजिबात ठीक नाही आहे. तर देवाला मध्ये बालूमामाला लवकरात लवकर बरं कर बालूमामा.
ठणठणीत होऊ दे. आणि काय आमच्या नशिबात दिलं असं, आम्ही कोणाचं तरी वाईट केलं नाही कधी, आणि का बरं असं आमच्या नशिबात वाढून ठेवलं आहे असलं दुःख. आता इथे नाही आहेत दाखवायला, ते आहेत पुण्यामध्ये जॉबसाठी असतात आणि आम्ही इथे गावी आहोत. आणि आत्ता थोड्या वेळाने बहिणीचे मिस्टर येणार आहेत, त्यांची रिक्षा आहे स्वतःची. मग मी म्हटलं आता एवढा सामान कसं एसटीतून घेऊन जाऊ, दोन मुलं, पाऊस पाणी, परत बघा ते तिथं सामान भरलं आहे ते आहे. हा इकडे एवढं सामान आहे, दोन मुलं आहेत, छत्र्या बित्र्या सगळ्या. म्हटलं एसटीतून, एसटीला पण गर्दी आता भरपूर असते. थोडाच म्हणजे 40-50 किलोमीटरच्या अंतरावर आहे आई माझी. आणि जर गाडीवरून, भावाच्या गाडीवरून वगैरे गेली ना तर एक पाऊण तास पण नाही लागत, अर्धा तास लागतो जायला बरं का. पण तशी गाडी मारतो तो फास्ट. आणि मला पण एवढा त्रास होतो आहे, माझ्या सगळ्या शिरा वगैरे दुखत आहेत आणि मला टेन्शन घेतलं ना की अजून त्रास होतो. जा तिकडं ठेव खुर्ची. तर तिकडं कुठं पुण्यामध्ये औंधला, औंध आहे ना औंध, तिकडं त्या औंध साईडला तिकडं आमचा पुतण्या राहतो, म्हणजे सक्काच पुतण्या आहे, सक्का चुलत. त्याच्या तिकडं ते मंत्र मारतात आणि ते कसली ती वेल आहे, त्या वेलचं औषध वगैरे आहे ते ते दिलं आहे. म्हणजे काल पण गेले होते, आज पण गेले होते, तर उद्या पण जाणार 3 दिवस. नाहीतर मी मगाशीच फोन केला, नाहीतर गावाला या म्हणून, मग गावाला काहीतरी उपचार करता येईल म्हणून. बघूया आता काय होतं आहे ते. एक नाही एक काय नाही काहीतरी पाठीशी माझ्या चालूच आहे, तर मी काय जास्त बोलू शकत नाही व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, भेटू आपण नंतर.